आज मी तुम्हाला उपवासाचे वरीच्या तांदळाचे गवन करून दाखवणार आहे. तर मी आता हे वरी वेचून घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ वेचून घेतले की नंतर आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि थोडंसं पाणी घालून भिजत ठेवायचे. 1 तास भिजत ठेवायचे आणि नंतर मग मिक्सरमध्ये बारीक हे करून घ्यायचे. त्यात मी आता थोडंसं मीठ घालते, पाव चमचा, आणि 10 मिनटं तसंच ठेवून द्यायचं आपण हे पीठ. आणि आता मी खोबरं किसून घेते, जरा खोबरं किसून घेते आणि गूळ पण चिरून घेते आणि हे दोन्ही हे मिक्स करायचं, गूळ आणि खोबरं. आता तव्याला तेल लावून घेते आणि त्यावर वरीच्या तांदळाचं पीठ पसरून घेते. पूर्ण तवाभर पसरून घ्यायचं वरीचं पीठ आणि तो शिजला की नंतर त्याच्यावरती थोडंसं हे गूळ खोबरं घालायचं, अर्ध्या भागावरतीच घालायचं आणि हे असं फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड करून झालं, परत अजून एक फोल्ड करून घ्यायचं एकदा. माझ्या हातामध्ये मोबाईल असल्यामुळे मला ते करता येत नाही, नंतर तुम्हाला फोल्ड करून दाखवते. हे बघा, असं फोल्ड करून घ्यायचं. आता मी परत दुसरा डोसा तव्यावरती घातलेला आहे आणि त्यावरती हे गूळ आणि खोबरं घातलेलं आहे. हे गवन शिजलं की असं पलटून घ्यायचं, दाबून घ्यायचं व्यवस्थित. आणि परत अजून एकदा एक फोल्ड मारायचा. हे आपले गूळ चूनचे गवन खूप छान लागतात, तुम्ही पण करून बघा. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, रेसिपीला लाईक करा आणि शेअर करा. हे उपवासाला एक हा नवीन वेगळा पदार्थ मी बनवलेला आहे.